नमस्कार, मी आज तुम्हाला पालेभाजी हिरवी ही कोणती आहे तुम्ही ओळखायची आहे. तर मी चांगली पाहिजे तशी चिरलेली आहे, तुम्ही अजूनही बारीक करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आणि स्वच्छ 2-3 पाण्याने ती स्वच्छ धुवून वरून गाळून ती भाजी घेतलेली आहे. तर ही बघा आपली आता स्वच्छ भाजी धुवून झालेली आहे. तर त्यासाठी बघा आता एकदम सुंदर ताजी फ्रेश भाजी आहे ही. तर बघा आता आपण फोडणी देऊया. तेल टाकलं आहे, तेलामध्ये कांदा चिरलेले आहे, 2 कांदे चिरलेले आहे. त्यामध्ये ते चांगलं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मिरची लसूण पेस्ट घातली आहे, तर ती पण सुद्धा चांगली मिक्स करायची. आता चवीप्रमाणे मीठ, हळद, गरम मसाला, <clears throat> धणा पावडर, जिरा पावडर आणि टोमॅटो टाकून ते सुद्धा चांगलं परतून घेतलं आहे. आता मित्रांनो फोडणी चांगली शिजल्यानंतर आपण धुतलेली स्वच्छ ती पालेभाजी घालणार आहोत. आणि ही पालेभाजी कोणती आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवणार आहात. तर माझा Nisarg Swad हा चॅनल आहे आणि त्या चॅनलला तुम्ही बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला विविध अनेक प्रकारच्या माझ्या व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि रेसिपी कशी वाटते आता बघा, याच्यात सुकं खोबऱ्याची पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि मस्त चमचमीत अशी भाजी झालेली आहे. चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. तर धन्यवाद.